चिंतन श्री गुरु श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ सर्वांना तर मित्रांनो आजच्या मी तुम्हाला म्हातारपणात सुखात जगायचे असेल तर कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत या सगळ्या गोष्टींच रहस्य जे काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ तुम्ही अजिबात स्किप करू नका तुम्ही उपाशी राहिलात तरी चालेल परंतु आपल्या मुलांच्या हातात या गोष्टी तुम्ही चुकूनही देऊ नका तुमच्या मुलांना चुकूनही या तीन सवयी तुम्ही शिकवू नका नाहीतर तुम्हाला पश्चाताप करावा लागेल त्यासाठी तुम्ही ही कथा ऐकलीच पाहिजे तर नमस्कार मित्रांनो तर आजची प्रेरणादायी कहाणी आपण सुरू करूया प्रिय प्रेक्षकांनो जर तुम्हाला म्हातारपणात मुलांच्या क्रूरतेचा सामना करायचा असेल तर तुमच्या मुलांना या तिखांवर सोडा असे झाल्यास मनात हा प्रश्न येतो की जर तुम्हाला असे दिवस पाहावे लागले तर मुलांशिवाय जगणे कधीही चांगले कधी कधी मुलगा आणि सुना त्यांच्या पालकांना भीक मागण्यास त्यांचा अपमान करण्यास किंवा त्यांच्यावर हात उचलण्यास भाग पाडतात हे सर्व पाहून मनात असा विचार येतो की यासाठी पालक आपल्या मुलांना वाढवतात का हो परंतु अनेकदा पालक स्वतःच अशा परिस्थितीसाठी जबाबदार असतात मुले अशी जन्माला येत नाही ऐकणार आहोत जी तुम्हाला विचार करायला भाग पाडे ही कहाणी आहे एका नालायक मुलाची जी ऐकल्यानंतर तुम्ही स्वतः यातून काहीतरी नक्कीच शिकाल तर मित्रांनो कोणताही विलंब न करता प्रेरणादायी कहाणी आपण सुरू करूया तर मित्रांनो एका शहरात नारायण नावाचे एक गृहस्थ राहत होते ते एका छोट्या दर्जाच्या सरकारी नोकरीत होते त्यांच्या पत्नीचे नाव कमला होते कमला तिच्या पतीचा खूप आदर करायची आणि त्यांच्या उत्पन्नानुसार आपलं घर सांभाळायचे त्यांना दोन मुले होती एक मुलगा आणि एक मुलगी त्यांच्या मुलीचे लग्न झाले मुली होते आणि त्यांचा मुलगा प्रताप हा त्यांच्या स्वप्नांचा केंद्रबिंदू होता नारायण आणि कमला यांनी प्रतापच्या शिक्षणात कोणतीही कसर सोडली नाही त्यांनी त्याला सर्वोत्तम शाळा आणि महाविद्यालयामध्ये प्रवेश दिला नंतर प्रताप पुढील शिक्षणासाठी दुसऱ्या शहरात गेला त्याने तिथे खूप कष्ट केले आणि शेवटी त्याला चांगली नोकरी मिळाली त्या काळात त्याची भेट एका श्रीमंत कुटुंबातील मुलगी गौरी हिच्याशी झाली आणि त्यांची चांगली घट्ट अशी मैत्री हळूहळू वाढायला लागली एके दिवशी प्रताप गौरीला घरी घेऊन आला आणि त्यांच्या आई वडिलांना सांगितले की तो तिच्याशी लग्न करू इच्छितो प्रतापच्या आनंदाला सहमती देऊन नारायण आणि कमला यांनी प्रताप आणि गौरी या दोघांचेही लग्न लावून दिले गौरी सुशिक्षित आणि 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 खूप खूप आकर्षक होती घरात तिच्या आगमनाने नारायण कमला आनंदी होते सुरुवातीला सगळे काही सामान्य होते पण हळूहळू मुलगा आणि सुनेच्या वागण्यात त्यांना बदल जाणवू लागला गौरी एका श्रीमंत कुटुंबातील मुलगी होती आणि तिला स्वतंत्र जीवन जगण्याची सवय होती तिला तिच्या सासरच्या छोट्या छोट्या गोष्टींवर तिची चिडचिड होऊ लागली ती या गोष्टींबद्दल प्रतापकडे तक्रार करायची प्रताप तिला समजून सांगत असे की थोडे सहन कर आणि आई आणि वडिलांशी जर तू चांगली वागली तर या सर्व मालमत्तेची मालकी आपल्या नावावर होईल त्यानंतर तुला जे काही हवं तेच होणार आहे प्रतापच्या या विचारसरणीमुळे गौरीला तिच्या सासरच्या सांगितलेल्या सर्व गोष्टी ती ऐकायला लागली ती बाहेरून त्यांच्याशी सहमत असायची म्हणजेच त्यांच्या समोर अगदी ती आनंदी राहायची पण तिच्या मनात त्यांच्याबद्दल वाढतच गेला हळूहळू या नात्यात प्रेम आणि आदर हा कमी होऊ लागला नारायणजी गंभीर आजारी पडले त्यांना रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या त्यामुळे कमला त्यांना ताबडतोब रुग्णालयात घेऊन गेल्या डॉक्टरांनी सांगितले की त्यांचा जीव वाचवण्यासाठी तुम्हाला खूप पैशांची व्यवस्था करावी लागणार आहे त्रासलेल्या कमलाजी त्यांच्या मुलाला म्हणाल्या की बेटा तुझ्या वडिलांनी जे काही पैसे वाचवले होते ते त्यांच्या आजारासाठी पुरेसे नाही आहेत तू कोणत्याही प्रकारे पैशाची व्यवस्था कर पैशाचे नाव ऐकून प्रताप म्हणाला आई मी इतक्या लवकर एवढ्या मोठ्या पैशांची व्यवस्था कुठून करू मी माझ्या नवीन ऑफिस साठी जागा पाहिली आहे आणि त्यासाठी मला खूप पैसे लागणार आहेत अचानक इतक्या मोठ्या रकमेची व्यवस्था करणे माझ्या क्षमते बाहेर आहे आईने समजावून सांगितले की बेटा तुझ्या वडिलांना बरे करणे ही आता आपली जबाबदारी आहे तू तुझ्या मित्रांकडून किंवा कि नातेवाईकांच्याकडून कर्ज कर घेऊन पैसे जमा करू शकतोस का वडील बरे झाल्यावर आपण त्यांचे पैसे परत करू तर त्यावर प्रताप म्हणाला आई मी आधीच सांगत होतो की वडिलांनी त्यांची सर्व मालमत्ता माझ्या नावावर करावी पण असे दिसते की त्यांना माझ्यावर विश्वासच नाही कमला म्हणाली बेटा या गोष्टी करण्याची ही आता वेळ नाही उपचार करायला हवेत मी तुला वचन देते की ते बरे झाल्यानंतर मी हे पहिले काम करून टाकेन प्रताप काही वेळाने तिथून निघून गेला आणि नंतर परत आला आणि म्हणाला आई काळजी करू नकोस पैशाची व्यवस्था झाली आहे पण मी हे पैसे एका एक महिन्यात परत परत करेन या अटीवर मी घेतले आहेत पण जर मी वेळेवर हे पैसे परत केले नाही तर माझी प्रतिष्ठा खराब होईल त्यावर आई म्हणाली बेटा तुझे वडील बरे झाल्यानंतर आपण कोणत्याही परिस्थितीत त्यांचे पैसे त्यांना परत करूया आता तू त्यांच्या तब्येतीकडे लक्ष दे काही काही वेळाने गौरीने प्रतापला बाजूला घेतले आणि विचारले की तू इतक्या मोठ्या रकमेची व्यवस्था कुठून केलीस तर प्रतापने गौरीला सांगितले की मी ते पैसे कोणाकडूनही उधार घेतलेले नाही हे माझे स्वतःचे आहे। पैसे आहेत पण ते वडिलांच्या उपचारावर कर खर्च करणे आपल्यासाठी फायदेशीर ठरेल आई हे पैसे कर्ज म्हणून समजेल आणि लवकरच सर्व मालमत्ता माझ्या म्हणजेच आपल्या नावावर करेल अशा प्रकारे आपल्याला बाबांची संपूर्ण मालमत्ता मिळेल आणि मी माझ्या ऑफिसचा मालकही होईल गौरीने यावर सहमती दर्शवली नारायणजीवर काही दिवस रुग्णालयात उपचार सुरू राहिले त्यांची प्रकृती सुधारल्यानंतर कमला त्यांना घरी घेऊन आली तिला माहीत होते की तिच्या मुलाने त्यांच्या उपचारासाठी पैसे उधार घेतले आहेत म्हणून एके दिवशी कमला नारायणला म्हणाली की आपल्या मुलावर खूप कर्ज झाली आहे तुम्ही तुमची मालमत्ता त्याच्या नावावर का करत नाहीत नारायण त्यावर कमलाला म्हणाला की कमला विचार कर ती आपली म्हातारपणाची भांडवल आहे हे सर्व त्याला आत्ताच देऊन आपण स्वतःला असहाय्य करू शकत नाही आणि जे काही माझे आहे ते पुढे चालून शेवटी फक्त होणार आहे कमलाने पतीला समजावून सांगितली की आज आपल्या मुलाने तुमच्या उपचारासाठी कर्ज घेतले आहे आपण त्याला मदत केली पाहिजे उद्या आपल्याला त्याची गरज पडेल मग तोच आपला आधार होईल कमलाच्या वारंवार विनंतीवरून नारायणने अखेर त्यांची सर्व मालमत्ता त्यांच्या मुलाला हस्तांतरित केली मालमत्ता मुलाच्या नावावर झाल्यानंतर प्रताप आणि गौरीचे वर्तन झपाट्याने बदलले एके दिवशी कमला गौरीला म्हणाली की तुझ्या वडिलांसाठी लापसी बनवतेस का गौरी रागाच्या स्वरात म्हणाली एक मिनिट थांबाई मी कागद आणि पेन आणते मग तुम्ही एक संपूर्ण यादी बनवा आणि मग मला सांगा की काय बनवायचे कमलाने सुनेला विचारले की तू काय म्हणत आहेस मला काही समजले नाही त्यावर गौरी स्पष्टपणे रागाने म्हणाली की जर बाबांना लापशी हवी असेल तर तुम्ही ते स्वतःच्या हातांनी का बनवू शकत नाही तुम्हाला प्रत्येक वेळी मला हे का सांगावे लागते असे म्हणून गौरी तिच्या खोलीत निघून गेली कमला तिच्या पती नारायणला ना म्हणाली असे दिसते की सून दिवसभराच्या कामाने थकली आहे म्हणूनच ती इतकी रागावली आहे तुम्ही काळजी करू नका तिचा राग शांत होताच ती येऊन तुमची माफी मागेल कमला म्हणाली आज मी स्वतः तुमच्यासाठी लापशी बनवते असे म्हणत कमलाने लापशी बनवली आणि तिच्या नवऱ्याला तिने खायला दिली कमलाला ते तिच्या नवऱ्याला सांगायचे नव्हते दुसऱ्या दिवशी कमलाने नारायणला विचारले आज मी तुमच्यासाठी खायला काय बनवू नारायण म्हणाला तू का बनवत आहेस आपली सून आहे ना कमला म्हणाली सून सकाळपासून खूप काम करते मला वाटते की मी तिला पुन्हा पुन्हा का त्रास देईन मी इतके काम तर करू शकते काल सुरेच्या फटकारामुळे कमला हे सर्व स्वतः करण्याचा प्रयत्न करत होती परंतु हे नारायणला समजले होते आणि तो म्हणाला की तू जे बनवशील ते मी खाईल त्यानंतर कमला स्वयंपाकघरात गेली पण तिथे पोहोचल्यानंतर तिला धक्काच बसला तिने पाहिले की स्वयंपाकघर बंद आहे कमलाने विचार केला की आजपर्यंत स्वयंपाकघर घर कधीच बंद नव्हते आणि हे काय झाले कमलाने गौरीला फोन केला गौरीने पटकन उत्तर दिले आई तुम्ही इतके ओरडत का आहात कमलाने विचारले आजपर्यंत स्वयंपाक घर आणि पूजा खोली कधीही बंद नव्हती आणि हे आज असे का झाले त्यावर गौरी म्हणाली की आता ते कुलूप लावणे आवश्यक झाले आहे कारण या घरात सतत उपाशी राहणारे भुकेले प्राणी राहतात आता हे घर मंदिराचे कोठार नाही जिथे वारंवार अन्न दिले जाईल म्हणूनच मी ते कुलूप लावले आहे कमला म्हणाली आता आम्ही तुमच्या दृष्टीने प्राणी झालो आहोत का गौरी म्हणाली मी तुमच्या भुकेला कंटाळली आहे आता मी ठरवेन की तुम्हाला कधी आणि कोणते अन्न मिळेल गौरीजी हे शब्द ऐकून कमलाचे रक्त खपळले ती म्हणाली आम्हाला प्राणी म्हणण्याची आणि आमच्या अन्नाचा हिशोब ठेवण्याची तुझी हिंमत कशी झाली हे घर आमचे आहे आणि आम्ही इतके गरीब नाही की आम्ही मोजून आणि तोलून अन्न खातो जेव्हा प्रतापला हे कळेल तेव्हा तो तुला योग्य धडा शिकवेल गौरी म्हणाली मला तुमच्या धमक्यांची भीती वाटत नाही आणि हे प्रतापला सर्व काही माहीत आहे म्हणूनच त्याने तुमची सर्व मालमत्ता त्याच्या नावावर केली आहे आता तुम्ही लोक आमच्या दाद्यात आहात आणि हो आता तुम्हाला या घरात मोफत जेवण मिळणार नाही बाबा आजारी आहेत पण तुम्ही तर निरोगी आहात ना आता तुम्हाला घरातील सर्व कामे करावी लागतील नाहीतर तुला हाकलून ना लावायला आम्हाला वेळ लाव लागणार नाही तिच्या सुनेकडून असे बोलणे ऐकून कमला शांतपणे तिच्या खोलीत गेली तिचे डोळे अश्रूंनी भरले होते हे पाहून नारायण तिला म्हणाला की कमला हेच कारण आहे की मी प्रतापला मालमत्ता हस्तांतरित करू इच्छित नव्हतो मला माहीत होते की आपले हात रिकामी होतात हे लोक आपल्याला लात मारतील मी तुझ्या सांगण्यावरून सर्व काही त्यांच्या नावावर हस्तांतरित केले पण तुला असे वाटले वाटले नव्हते की ते इतके खालच्या पातळीवर जातील आता जर तुला या घरात राहायचे असेल तर सर्व काम तू स्वतः कर नाहीतर आपल्याला बाहेर फेकले जाईल कमला म्हणाली काळजी करू नका मी माझा मुलगा आल्यावर त्याला सर्व काही सांगेल प्रताप घरी आला तेव्हा कमलाने त्याला रडत रडत संपूर्ण कहाणी सांगितली कमला म्हणाली बेटा आम्ही या घराचे प्राणी आहोत का की तुझी बायको गौरी आम्हाला असं म्हणते आजपर्यंत आपले स्वयंपाकघर कधीच बंद नव्हते पण आज गौरीने स्वयंपाक घर बंद केले आम्ही तुझे आई वडील किंवा काही नोकर नो... आई वडील आहोत काही नोकर चकर आहोत का त्यावर प्रताप म्हणाला आई तू कोणत्या युगात राहतेस आजच्या काळात वडील मोठे नाही भाऊ नाही कोणी नाही सर्वात मोठी गोष्ट आहे ती म्हणजे पैसा तुला वाटते का की मी आणि माझी बायको आयुष्यभर तुमची सेवा करू आजपासून जो कोणी माझ्या पत्नीबद्दल काहीही बोलले तर ते मला अजिबात आवडणार नाही तुम्हाला तिच्या म्हणण्यानुसार वागावे लागेल नाहीतर त्याचे खूप वाईट परिणाम होतील कमलाला आशा होती की तिचा मुलगा तिचे ऐकेन पण इथे सर्व काही उलटच घडलं मुलाचे बोलणे ऐकून कमलाच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडला नाही तिच्या डोळ्यातून फक्त अश्रू वाहत होते इथे सून आणि वागणे दिवसेंदिवस बिघडत गौरी पूर्वी कुलूप लावत होती पण आता तिने त्यांचे जेवणही कमी केले हळूहळू ती त्यांना शिळी अन्न देऊ लागली कधीच आधी आजारी आधीच आजारी असलेले नारायणराव शिळी अन्न खाल्ल्याने खाल्ल्याने आणखीन कमकुवत व्हायला लागले दुसरीकडे एक कमला दिवसभर घरकाम करत असे आणि त्याशिवाय तिला ताजे आणि पुरेसे अन्नही दिले जात नव्हते हळूहळू तिची तब्येत बिघडू लागली आणि तिला अशक्तपणामुळे चक्कर येऊ लागली एके दिवशी ती काम करताना थकली आणि झोपी गेली नारायणला माहित होते की कमलाला घरातील सर्व कामे करावी लागतात आणि तिला खायला पुरेसे अन्नही मिळत नाही नारायण तिच्या त्याच्या सुनेला म्हणाला की सुनबाई आज रात्री मला जेवण देऊ नकोस ती खूप कमकुवत झाली आहे तिला आधी चांगले काहीतरी खायला दे त्यावर गौरी कठोर स्वरात म्हणाली बाबा जर तुम्ही असं म्हणत असाल तर मी करेन पण नंतर असं म्हणू नका की मी कमकुवत होत आहे तरीही तुम्ही दोघंही असं वागता की मी तुम्हाला उपाशी ठेवते तुम्ही कोणतेही काम करत नाही तुम्ही फक्त जेवण करत राहता हळूहळू संध्याकाळ झाली आणि कमला जेवायला गेली तेव्हा तिने पाहिले की आज तिच्या ताटात दोन वाट्या डाळ आणि चार भाकरी होत्या हे पाहून ती आश्चर्यचकित झाली आणि विचार करू लागली की सहसा गौरी तिला दोन भाकरी आणि एक वाटी डाळ देत असते पण आज इतके जेवण का वाढले तिने गौरीला विचारले की आज माझ्या ताटात इतके जेवण का होते त्यावर गौरी म्हणाली दिली आहे ते खा नाहीतर तुला हेही मिळणार नाही त्या दिवशी कमलाने खूप दिवसांनी पोटभर जेवण केले पण तिला माहित नव्हते की तिने तिच्या नवऱ्याचा वाट्याचंही खाल्लं आहे आणि जेवणानंतर ती झोपी गेली तिला तिच्या पतीला गौरीच्या वागण्याबद्दल सांगायचे होते पण त्याच्या खोलीत पोहोचली तेव्हा तिने पाहिले की नारायण झोपला होता तिला वाटले की ती त्यांच्याशी बोलेन आणि ती तिच्या खोलीत गेली दुसऱ्या दिवशी सकाळी कमला तिच्या पतीच्या खोलीत गेली तेव्हा तिला दिसले की नारायण झोपला होता आणि त्याच्या तोंडातून तुं रक्त वाहत होते हे पाहून कमला काळजीत पडले तिने ताबडतोब तिच्या मुलाला कळवले आणि त्यांना रुग्णालयात दाखल केले मुलगा त्याच्या वडिलांना सरकारी रुग्णालयात सोडून परत गेला डॉक्टरांनी सांगितले की जर त्यांना वेळेवर रक्त दिले नाही तर त्यांचे जगणे अवघड आहे कमलाला आता पैसे जवळ नसल्याने काळजी वाटू लागली खूप विचार करून शेवटी ती तिच्या मुलाच्या ऑफिसमध्ये पोहोचली ऑफिस बाहेर बसून तिच्या मुलाची ती वाट पाहत होती वाट पाहून पाहून ती खूप थकली मुलगा आल्यावर आई प्रतापला म्हणाली प्रताप आज मी तुझ्या वडिलांचे प्राण वाचवण्यासाठी तुझ्याकडे भीक मागायला आली आहे जर तुला शक्य असेल तर कृपया तू मला मदत कर ते आजाराशी झुंज देत आहेत असे म्हणत कमलाने प्रतापच्या पाया पडून विनवणी केली की बेटा यावेळी कृपया मला मदत कर मी माझ्या रक्ताचा प्रत्येक थेंब सांडून तुझे ऋण फेडेल जर तुझ्या वडिलांचे प्राण थोडे रक्त देऊन वाचवता येत असेल तर त्यांना तू वाचव तू माझ्याशी बोलला हो, मला बोलला होतास आणि आता तू मला एकटे सोडत आहे त्याने आईच्या चेहऱ्यावर दहा रुपयाच्या नोटांचा गट्टा फेकला आणि म्हणाला माझ्याकडे यापेक्षा जास्त काही नाही असे म्हणत तो तिथून निघून गेला तिथे उपस्थित असलेला सुरक्षा रक्षक हे सर्व पाहत होता कमलाजींची अवस्था पाहून त्याला फार वाईट वाटले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले तो पुढे गेला आणि कमलाजींना उचलून त्यांनी घेतले तिला पाणी प्यायला दिले आणि विचारले आई प्रताप सर खरोखर तुमचा मुलगा आहे का कमलाजींनी त्याला तिची संपूर्ण कहाणी सांगितली तिची वेदनादायक कहाणी ऐकून त्या गार्डचे हृदय हादरले त्याने तिचे स्वांतवन गेले आणि तिचे हात हातात घेऊन म्हणाला की आई काळजी करू नकोस सगळं काही ठीक होईल असे समज की मी तुझा मुलगा आहे सांग मी तुझ्यासाठी काय करू शकतो जर बाबांना रक्ताची गरज असेल तर मी माझे रक्तदान करण्यास तयार आहे थोड्या वेळाने प्रताप आपली मीटिंग संपवून बाहेर आला तेव्हा त्याला त्याची आई तिथे बसलेली दिसली आणि हे पाहून तो रागवला त्याने आईचा हात धरला आणि तिला तिथून ओढू लागला तो मनात विचार करत होता की या वृद्ध महिलेला इथून काढून टाकावे लागेल नाहीतर जर तिने सभेतील पाहुण्यासमोर काही म्हटले तर माझा अपमान होईल तो त्याच्या आईला ओढत असतानाच मागून गार्ड आला आणि त्याने प्रतापच्या गालावर जोरदार थाप मारली हे पाहून ऑफिस मध्ये काम करणारे सर्व कर्मचारी बाहेर आले गार्डने कमलाजींच्या पायाला स्पर्श केला आणि म्हणाला आई माझ्या पायाजवळ पडून मला पापाचा एक भाग बनवू नका मी माझी नोकरी सोडली तुम्ही माझी काळजी करू नका तुम्ही सकाळपासून इथे रडत बसला आहात आधी मी तुमच्यासाठी जेवणाची व्यवस्था करतो कमलाजीच्या डोळ्यात अश्रू होते जणू काही त्यांना त्यांचा खरा मुलगा सापडला आहे त्यांना असे वाटत होते अनोळखी असूनही गार्डने हरिजींचे प्राण वाचवले तर त्यांचाच मुलगा प्रतापने त्यांना भिकारी म्हणत घराबाहेर काढले होते थोड्या वेळाने गार्ड अन्न आणण्यासाठी केला आणि डॉक्टर त्यांच्या केबिनमधून बाहेर आले त्यांनी कमलाजींना सांगितले की आई आम्हाला वाईट वाटते आहे की आम्ही तुमच्या पतीला वाचवू शकलो नाही जर दोन तास आधी रक्ताची व्यवस्था केली असती तर कदाचित त्यांचे प्राण वाचू शकले असते हे ऐकून कमलाजींना असे वाटले की कोणीतरी त्यांना खूप मोठा धक्का दिला आहे जेव्हा ते आत गेले तेव्हा त्यांना दिसले की हरिनारायण अगदी शांत पडलेले होते कमलाजींचे डोळे पूर्णपणे कोरडे झाले होते त्या दगडाच्या पुतळ्यासारख्या त्याच वेळी त्यांच्या मुलीचा म्हणजे गौरीचा फोन आला कमलाजींनी फोन उचलला आणि त्यांच्या मुलीला मुली म्हणाला बेटा तुझे वडील आता या जगात नाहीत माझ्या मृत्यूपूर्वी ते गेले हे एक प्रकारे बरे झाले जर मी आधी मेले असते तर माझ्या आत्म्याला शांती मिळाली नसती कमलाने उत्तर दिले सुमन म्हणाले आई तू हे काय बोलत आहे बाबा खरंच गेले आहेत काल रात्री ते मला सांगत होते मुलगी आई मी लवकरच इथे पोचते तर मित्रांनो संध्याकाळपर्यंत हरिनारायण यांचे अंतिम संस्कार झाले मुलगी परदेशात राहत होती म्हणून ती त्या दिवशी येऊ शकली नाही पण नंतर आईचे सांत्वन करून करण्यासाठी कर ती घरी आली जेव्हा गौरीला म्हणजे सुनीला जेव्हा ते कळले की तिची ननन दुसऱ्या दिवशी येत आहे तेव्हा तिने तिचे पती प्रताप यांना सांगितले की मला माहित नाही की जेव्हा ती येईल आणि बाबांना आपल्यामुळे जीव गमवावा लागेल लागला तेव्हा जेव्हा तिला कळेल तेव्हा ती काय करेल त्यावर प्रताप प्रता म्हणाला पण तिला कोण सांगेल की बाबा आपल्यामुळे मरण पावले गौरी म्हणाली ती तुमची आई त्यांना नक्कीच सांगेल प्रताप म्हणाला काळजी करू नकोस मी या म्हाताऱ्या बाईला त्याच म्हाताऱ्याकडे पाठवतो आपण त्यांची व्यवस्था आजच करूया मग आपल्याला कोणाचीही भीती बाळगण्याची गरज नाही जर कोणी विचारले तर आपण त्यांना सांगू की आईचाही वडिलांच्या दुःखामुळे मृत्यू झाला दोघांनी मिळून कमलाजींना मारण्याचा धोकादायक रचला त्यांना वाटले की ते तिच्या जेवणामध्ये विष मिसळून तिला खायला घालतील मग तीही गेली गौरीने खीर बनवली आणि ती थी तिच्या वडिलांना खायला देण्यासाठी त्यांच्या खोलीत मिसळली पण तिला माहित नव्हते की कमलाने आधीच सांगितलं होतं की ती उद्या येईल आणि ती आजच आली तिची मुलगी मुलीकडे घराची चावी होती जी तिच्या वडिलांनी तिला दिली होती जेणेकरून ती कधीही घरी येऊ शकेल जेणेकरून गौरी खीरमध्ये विष मिसळून आपला जीव देणार दे, असेल तेव्हा तो कधीही घरी येऊ शकेल पण मुलगी आली आणि तिने त्यांचे संपूर्ण संभाषण ऐकले आणि ते माझ्या फोनवर रेकॉर्ड झाले त्यानंतर मुलीने दार उघडले आणि ती आत गेली आणि गौरीच्या कालावर जोरात थाप मारली आणि म्हणाली की आता मला समजले की माझे वडील मेले नाहीत तर तुम्ही त्याला मारले आहे आणि आता तू माझ्या आईलाही मारणार नव्हतीस मुलगी अचानक आल्याने दोघेही घाबरले मुलीने ताबडतोब पोलिसांना बोलावून त्यांना अटक केली आणि दोघांनी दोघांनीही त्यांची व्यवस्था के केलेली सर्व मालमत्ता काढून घेतली पोलिसांना पाहून गौरी आणि प्रताप भीतीने थरथर कापू लागले आणि कमलाजींच्या पाया पडून माफी मागू लागले पण कमलाजींनी त्यांना माफ केले नाही पोलिसांनी त्यांना पकडले आणि तुरुंगात पाठवले कमलाजीने त्यांची सर्व मालमत्ता त्यांच्या मुलीला आणि नारायण यांचे रक्त देऊन प्राण वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तर रक्षकाला हस्तांतरित केले जरी त्यांना वाचवता आले नाही तरी मुलीनेही त्या रक्षकाला आपला भाऊ म्हणून स्वीकारले तरी मित्रांनो या कथेतून आपल्याला तीन महत्वाच्या गोष्टी शिकायला हव्यात की आयुष्यात आपण कधीही आपले हात रिकामे सोडू नये आपण जेव्हा आपले हात रिकामे जेव्हा असतात तेव्हा आपल्याला आपल्याच लोकांकडून नाकारले जाते मुलांना बालपणापासून इतके की ते आपल्यापासून कारण नाही इंग्रजी शाळांमध्ये मुलांना शिकवण्यासोबतच आपण त्यांना आपली संस्कृती आणि मूल्य देखील शिकवली पाहिजेत जर ते त्यांची संस्कृती शिकले नाहीत तर ते परदेशी संस्कृती स्वीकारतील जर तुम्ही लहानपणापासूनच कर्तव्यापासून कधीही दूर श्रोत्यांनो या कथेबद्दल तुमचे काय मत आहे ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि तुम्हाला आध्यात्मिक प्रेरणा सुद्धा मिळाली असेल तर कृपया तुमचे मौल्यवान मत तुम्हाला जे काय वाटलं असेल या कहाणी बद्दल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मला आशा आहे की कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल लायकॉनवर क्लिक करा जेणेकरून अशी उपयुक्त कथा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ